नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातील केळद येथील पूर्वाश्रमीचे शेतकरी आहेत. गटवारीमध्ये त्यांचा गट भूमी अभिलेखच्या माध्यमातून बदलण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते शेती करतात, पण मागील चार वर्षापासून शेती शेतीच्या बाबतीमध्ये वाद निर्माण झाला आणि हा वाद निर्माण झाल्यानंतर जे मूळचे शेतकरी जे आहेत अंकुश धोंडू शिंदे हे त्या शेतीमध्ये पीक घेतात तशी नोंद आहे, पण या भूमी अभिलेखच्या चुकीमुळे शेतकऱ्याला मनस्ताप होत आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ही लढाई चालू आहे. तर तुमची ही वडिलोपार्जित जमीन आहे, किती वर्षापासून तुम्ही कसत होता, ह्या जमिनीच्या बाबतीमध्ये काय इतिहास आहे, कोणकोणती कागदपत्र आहेत सांगा.
सर, माझी वडील आज्यापासून माझी तिथं जमीन वहिवाटीला आहे. की गटवारीने आदलाबदल केले, आम्हाला न विचारता आदलाबदल केले. गटवारीने दोघा भा दोघा भावांना, विठोबा बाळू शिंदे, लक्ष्मण कृष्णा शिंदे या दोघांनी गटवारीमध्ये आदलाबदल क्षेत्र केलं, त्यामध्ये आमची जमीन गेली. माझं मूळ गटवारी सर्वे नंबरला क्षेत्र तीन एकर तीन गुंठ होतं, ते मला दोन एकर दिलं. त्यांना सर्वे नंबर एकोणसत्तर एकोणसत्तरमध्ये साडे साडेतीन एकर क्षेत्र जास्त गेलेलं आहे. मग मी भूमी अभिलेखकडं येरवडा इथं आपी अर्ज दाखल केला. येरवड्यातनं मला पत्र आलं की खाली किशोर कोरे साहेबांना पत्र आलं की यांचं अहवाल बघून या. तर किशोर कोरे साहेब खाली अहवाल थ स्थळपाणीला गेले. स्थळपाणी झाले झाले असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की फाळणीमध्ये आणि वहिवाटीमध्ये तफावत आहे. तर तफावत असताना तिथं पंचांच्या सह्या पण झाल्या आणि जे समोरचे आहेत विजय शिंदे, बाळू लक्ष्मण शिंदे, कृष्णा लक्ष्मण शिंदे यांनी आमची वहिवाट मान्य केलेली आहे. मग तिथून मी त्यांनी मोजणीला अर्ज केला. मोजणीला मोजणी अर्ज करताना आमचे वडील मयत झाले होते. मयत असताना त्यांनी नोटीस आम्हाला पाठवली, तरी मोजणी केली. परत मोजणी करताना आम्ही हरकत दिली, भूमी अभिलेखला हरकत दिली, तरी त्यांनी बळजबरीने मोजणी केली. काही बाहेरचे गुंड आणून मोजणी केली. परत हद्द कायम करायला आले, आम्ही हद्द कायम करायला विरोध केला, तरी त्यांनी आमचं ऐकलं नाही. त्यांनी डायरेक्ट हद्द कायम केली आणि कप्रत दिली. कोरे साहेबांना आम्ही म्हणलं की हद्द कायम करू नका, त्यांनी आमचं ऐकलं नाही कोरे साहेबांनी. आणि कोरे साहेबांनी आम्हाला अहवाल असा दिला, फाळणीमध्ये तफावत आहे आणि वहिवाटीमध्ये तफावत आहे. सर्वे नंबर एकोणसत्तरमध्ये लक्ष्मण कृष्णा शिंदे यांना फक्त सर्वे नंबर एकोणसत्तरला तीन एकर पंधरा गुंठ क्षेत्र आहे आणि त्याला सातबाऱ्यावरती सहा एकर साडेसहा एकर लागलेलं आहे. आमचं क्षेत्र त्याला साडेतीन एकर एक एकर तीन गुंठ क्षेत्र जास्त गेलेलं आहे.
मग तिथून कप्रत त्यांना दिल्यानंतर मी दिवाणी दावा दाखल केला. कप्रतला अपील चालू केली. सूर्यकांत मोरे साहेबांनी कप्रतवरती मला सुनावणी केली. तर सुनावणीमध्ये माझ्याकडनं पैशांची ऑफर केली. मी एक लाख रुपये दिले, त्यांनी दोन लाख रुपये दिले, माझ्या विरोधात निकाल केला. परत सूर्यकांत मग मी उपसंचालकडे अपील केली आणि फाळणी दुरुस्तीला दावा दाखल केलेला आहे. अठरा बावीस दावा नंबर माझा आहे. त्या दावा चालू असताना खरेदीदार रमेश रमेश तुकाराम आखाडे यांनी खरेदी घेतली खरेदी घेतली आणि ताब्यासाठी आम्हाला दमदाटी करतोय. रमेश तुकाराम आखाडे, संतोष संतोष सोनबा आखाडे परत दमदाटी आम्हाला मारायची दमदाटी देतात. चौकीला जाऊन कंप्लेंट घेतात. ह्याच्या अगोदर आमचे कृष्णा लक्ष्मण शिंदे, बाळू लक्ष्मण शिंदे, अरुण शिंदे दोन तीन वेळा कोयते घेऊन आले होते आमच्या मार मारायला. दोन तीन वेळा मारामार झाली. आमच्या घरापर्यंत कोयता घेऊन आला होता. पोलिसांनी चार वेळा मी कंप्लेंट केलं तरी पोलिसांनी दखल घेतली नाही. आता त्यांनी पोलिसांनी कंप्लेंट केली, पोलीस आम्हाला बोलवणं करतात, आम्हाला समज पडतं की त्यांना ताबा द्या म्हणून. माझ्यावरती अन्याय होतोय आणि माझ्या वडिलांचे पूर्वीपासून जमीन येते.
बर. आता यामध्ये जे आहे आता सध्या ताबा भाता शेतामध्ये काय लावलेलं आहे?
आता माझ्या ताबा माझा आहे, तिथं भात लावलं, दोन वर्ष भात लावलं की बाळू शिंदे यायचा रात्रीचा उपटून जातो. आता परत तिथं थोडंसं भात लावलंय, भात लावलं की लगेच पोलिसांना फोन करतात की तिथं भात लावलंय म्हणून. पोलिसांनी परवा आम्हाला पी एस आयने सांगितलं तिथं तुम्ही जाऊ नका, ताबा द्या त्यांचा, तुमचा सातबाऱ्याशी काही संबंध नाही. माझा दिवाणी दावा अठरा बावीस कोर्टामध्ये चालू आहे.
बर. पोलिसाकडनं तुम्हाला काय सहकार्य होतं?
मला पोलिसांना काही सहकार्य झालं नाही.
बरं, हा किती वर्षापासून तुमची ही लढाई सुरू आहे या जमिनीच्या बाबतीत?
मी जवळजवळ तीन ते साडेतीन वर्षे लढाई लढतोय. कोर्टामध्ये दावा चालू असताना यांनी खरेदी दिली आणि भूमी अभिलेखने आम्हाला काही नाही दिलं.
बर, कोणतं पोलीस स्टेशन येतं?
वेल्हा पोलीस स्टेशन.
बर. तर वेल्हा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केळद गाव आहे. या केळद गावाची ही घटना आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. पूर्वाश्रमीची वडिलोपार्जित असलेली जमीन गटवारीमध्ये आदलाबदल झाल्यामुळं आता आहे त्या ठिकाणी ताबा शेतकरी द्या म्हणतात. मग तुमची मागणी काय आहे? आहे त्या ठिकाणी ताबा द्यावा किंवा काय?
माझी मागणी आहे त्या ठिकाणी माझं जेवढं क्षेत्र आहे तीन एकर तीन गुंठ तेवढं माझं मला भेटलं पाहिजे.
पोलीस तुम्हाला सांगतात तो ताबा सोडा म्हणतात, मग तुम्हाला का तुमची मागणी काय?
पोलीस आम्हाला परवा म्हणलं आमची मागणी आहे माझं आहे तिथंच मला क्षेत्र पाहिजे, नाही तर पोलिसांनी दुसऱ्या तिकडे ताबा आहे तिथं माझं क्षेत्र गेलेलं मला काढून द्यावं.
आता कुठल्या न्यायालयामध्ये तुमचं प्रकरण चालू आहे?
पुणे दिवाणी न्यायालयामध्ये दावा चालू आहे.
आणि आता त्या जमिनीचं काय खरेदी झालेली आहे काय?
त्या जमिनीत दावा चालू असताना एक एक वर्षापूर्वी त्यांनी खरेदी घेतली, त्यांना क्षेत्र जास्त गेल्यामुळे त्यांनी विकून टाकले.
तर अशा पद्धतीनं अंकुश धोंडू शिंदे आहेत वेल्हा तालुक्यातले केळद गावचे, त्यांच्यावर हा अन्याय झालेला आहे. काय सांगाल?
आणि ह्या दावा चालू असताना, वाद चालू असताना शेती जमिनी त्यांनी पाणी पुरवठा त्यांच्या त्यांच्या मालकी हक्कामध्ये माझ्या मुलीच्या लग्नाला त्यांनी पाणी पुरवठा एक दिवशी बंद करून टाकला. गावाला पाणी दिलं पण नाही त्यांनी. मी बीडीओकडे कंप्लेंट केली, ग्रामसेवकला कंप्लेंट केली, त्यांनी कुणीच दखल घेतली नाही माझी.
या संदर्भात आता तुमचा दावा चालू आहे, आणखी काय तुम्ही मंत्रालयात धाव घेताय, काय पुढचं काय नियोजन?
मी किशोर हे सूर्यकांत मोरे साहेबाबरोबर एस आय टी नेमली होती, मला तिथं जाता आलं नाही. मी अर्ज तयार केला, मी माननीय महसूल मंत्री साहेब बावनकुळे साहेबांना मी अर्ज देणार आहे, कारण माझ्यावरती अन्याय झालेला आहे.
तर नुकतेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी पाणंद रस्ते खुले करणं, रस्ता जो कमी रुंदीचा आहे तो जास्ती रुंदीचा रस्ता करणं, पण गटवारीमध्ये झालेल्या चुका आजही शेतकऱ्याला भोगाव्या लागत आहेत. तर यामध्ये गटवारीमध्ये याचा गट त्याच्या नावावर, त्याचा गट भलत्याच्या नावावर आणि पूर्वाश्रमीपासून ताबा असल्यामुळं त्या ठिकाणी भूमी अभिलेखची महत्त्वाची भूमिका असते. भूमी अभिलेखनी जर ह्यांचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी गटवारीमध्ये चूक झाल्याची दुरुस्ती करून जर ते प्रकरण मिटवलं असतं तर या शेतकऱ्याला सरकारी कार्यालयाचे उंबर उंबरवटे झिजवण्याची गरज नाही. पण हा शेतकरी आज न्यायासाठी दारोदार फिरतोय. या शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे आणि शासनाच्या वतीनं या ठिकाणी जे शेतकऱ्यांच्या गटवारीमध्ये झालेल्या चुका आहेत या चुकाच्या संदर्भात त्यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्याच्या न्याय हक्काचे जे प्रश्न आहेत ते महसूल विभागाच्या वतीनं सोडवण्यात यावे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, काय सांगायचे?
माझी खरेदी जमीन आहे तीन नऊ एकर तेरा गुंठ, गटवारीने मला फक्त सहा एकर दिले. जवळजवळ वीस वर्ष आले केस लढतोय अजून, मला त्याचा काहीच निकाल दिला नाही. एस आर ऑफिस तेव्हा सूर्यकांत मोरे होते, कोण होते माहिती आहे, परत तवरे साहेब होते. एवढ्या वर्ष विलंब का केला? माझ्या वडिला अडाणी होते, मला माहिती नाही, पण माझी खरेदी जमीन मला भेटली पाहिजे.
शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येत आहेत. कष्टातनं घेतलेली जमीन जी नऊ एकर घेतली होती त्यामधली तीन एकर जमीन त्यांची दिलेली नाहीये. तर मावळ तालुका असन, पुणे जिल्हा असन, पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकरी असन की आपण वर्षामधनं आपल्या शेतीचा सातबारा काढला पाहिजे आणि त्यामध्ये शेतीचा सातबारा आपण काढला पाहिजे. शेतीचं क्षेत्र आपल्या नावावर आहे का, काही फेरफार झाले असतील तर फेरफारचे तपासले पाहिजे, कारण जमिनीवर परस्पर दस्त होतात आणि त्याची चूक पुढच्या पिढीला भोगावी लागत असते. आपल्या जमिनी ज्या आहेत ह्या संरक्षित ठेवल्या पाहिजे. जे नंबरचे चिरे आहेत ते जिथल्या तिथं आहेत का नाही याची पण चौकशी केली पाहिजे. आडा अशिक्षित अडाणी शेतकरी असल्यामुळे शेतीचा सातबारा काढल्यानंतर काही शेतीमध्ये बदल झालाय का, या क्षेत्रावर काही अनधिकृत बेकायदा दस्त झालेत का, याचा पण सर्च घेणं ही शेतकऱ्याची जबाबदारी आहे. तर कोणती कोणती कागदपत्रे जरा दाखवा तुम्ही आतापर्यंत लढत असले
मला भूमी अभिलेखनी किशोर कोरे साहेबांनी अहवाल भूमी अभिलेखने अहवाल दिला की फाळणीमध्ये तपावते, वहिवाटीमध्ये तपावते.
तर. अशी मोठी लट फाईल यांच्याकडे तयार झालेली आहे.
परत हे किशोर कोरे साहेबांनी सगळे क्षेत्र सर्वे नंबरचं कुणाला किती होतं ते काढले होतं, तरी त्यांनी कप्रत दिली आणि पंचनामा झाला, स्थळ पाणी झाली तेव्हा पं पंचांच्या समोर पण सह्या झाल्यात, पंचांनी पण मान्य केले वहिवाट आमचे आणि समोरच्या यांनी पण मान्य केलेलं आहे, विजय लक्ष्मण शिंदे, कृष्णा लक्ष्मण शिंदे, बाळू लक्ष्मण शिंदे की आमची वहिवाट आहे म्हणून. पूर्ण अहवाल आहे माझ्याकडं, पंचांच्या सह्या पण आहेत.
आणखी कोणते कागदपत्र आहेत तुमच्याकडे?
अजून साहेब दिवाणी दावा माझा चालू आहे, तो पण कागद आहे माझ्याकडं. हे दिवाणी दाव्यामधले रमेश आखाडे व संतोष आखाडे यांचे राजकीय पुढाऱ्यांशी संबंध आहे, दोन नंबर गँगशी पण संबंध आहेत. आमच्या जीवाला काय बरं वाईट झालं त्यांना जबाबदार धरलं जाईल.